Kala Darpan News.
Tathagata group Maharashtra राज्य संघटना व राजमाता मा जिजाऊ स्वयंसहायता महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने तथागत ग्रुप वाढवण्यासाठी अहोरात्र कार्य करणारे संदीप भाऊ गवई यांचे कट्टर समर्थक, एकनिष्ठ माननीय राधेश्याम भाऊ खरात यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना तथागत भूषण आदर्श कार्यकर्ता पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटना, अण्णाभाऊ साठे पुरस्कार समिती, राजमाता मा जिजाऊ महिला स्वयंसहायता बचत गट, महिला आघाडी, रावण साम्राज्य सेना, समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.